महाआरती व मंदिर स्वच्छता मोहीम. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त दक्षिण विधानसभा पश्चिम मंडळातील रेवण सिद्धेश्वर मंदिरात महाआरती व मंदिर परिसर स्वच्छता उपक्रम घेण्यात आला. राजमाता अहिल्यादेवींच्या कार्याची पुस्तिका वाटण्यात आली. लोकप्रिय आमदार सुभाष बापू देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनीष भैया देशमुख यांच्या शुभ हस्ते महाआरती करण्यात आली. मंदिर समितीतर्फे पुजारी शिगारे यांनी मनीष भैयांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विशाल गायकवाड, मंडळ अध्यक्ष महेश देवकर, अर्जुन जाधव, माजी नगरसेविका अश्विनीताई चव्हाण, अमोल गायकवाड, आनंद बिराजदार, मयूर घुगे, निलिमाताई शितोळे, सुरेखाताई पडसलगी, गीताताई पाटोळे, राजेश शिवसिंगवाले, मधुसूदन जंगम, श्रीनिवास बुरुडकर, दत्ता नडगिरी, आनंद गदगे, कुरे वकील, दीपक जमादार, लक्ष्मीकांत बिराजदार, प्रभाकर पडवळकर, परमेश्वर माळगे, शीतल गायकवाड, राहुल वाघमोडे, अंबादास पामू, दत्ता सूर्यवंशी, प्रवीण पवार आदी उपस्थित होते.